नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या दुसऱ्या शेतावरती आज आपण डाळिंबाची लागवडीची तयारी सुरू करणार आहे आणि लवकरच येत्या एक दोन दिवसात डाळिंबाची लागवडसुद्धा करणार आहे. तर हे बघा, आपण इथून शेडमधून आता आपण काही सामान काढून घेतलेलं आहे, तर ते आपल्याला आता त्या शेतावरती न्यायचं आहे आणि आपले मजूर देखील तिथे आलेले आहे. तर चल त्या शेतावरती भेटूया तुम्हाला. तर मित्रांनो, इथे आपले मजूर आलेले आहेत आणि आपलं काम देखील सुरू झालं आहे. इथे आपण बघू शकता, इथे असं आपण कांदा लावलेला आहे आंतरपीक म्हणून. आणि आता इथे हे आपण गांडूळ खताच्या बॅगा दिसतात आपल्याला सगळीकडे. आता पसरवायचं काम चालू आहे आणि एकदा पसरून झालं की आपण हे गांडूळ खत फोडणार आणि हे असं टाकत टाकत पूर्ण बेड कव्हर करणार आहे. आणि त्याच्यासोबत निंबोळी पेंड पण आणलेली आपण. तर असं सर्व काम चालू आहे. थोडेसे आपण कांद्याची पात घेतली संध्याकाळी भाजी करण्यासाठी. आणि इथे आपला ड्रिपचा सेटअप आहे, फिल्टर आहे आणि हे आपलं मीटर आहे, प्रेशर मीटर. आणि इथून आपण भविष्यात लिक्विड जे सोडायचं आपल्याला डाळिंबाला, तर ते इथून आपण सोडणार आहे. तर मित्रांनो, इथं दिसतं आपल्याला गांडूळ खत आपलं संपूर्ण बेडवरती पसरून झालेलं आहे. तर हे नेक्स्ट आपण निंबोळी पेंड हे बेडवरती पसरायचं काम सुरू केलं आहे तिकडून.
तर जसं आपल्या सर्वांना माहितीच आहे, जे निंबोळी पेंड आहे ते सेंद्रिय खतामध्ये येतं. तर यामुळे आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे मिळतं आणि जमिनीची सुपीकता नक्कीच यामुळे वाढते व कीड आणि रोग याचं आपल्याला नियंत्रण मिळतं.
तर मित्रांनो, इथे आपलं निंबोळी पेंड आणि गांडूळ खत हे पसरून झालेलं आहे. आणि आता इथे जसं आपल्याला बघता येते आणि इथे जसं आपल्याला दिसतंय, आता हे बेड सरळ करायचं काम चालू आहे. मिक्स करतोय एकजण आणि त्याच्या मागोमाग लगेच बेड सरळ करायचं काम चालू आहे इथे. हे बघा, हे बेड आपल्याला दिसत असतील, असे सरळ करतोय आता व्यवस्थित.
तर मित्रांनो, हे आपलं वीड मॅट आहे. हे मल्चिंगसारखंच आहे, पण मल्चिंग पेपरमधून पाणी खाली ड्रेन नाही होत. तर आपल्या हे वीड मॅटमधून आपण ड्रिपर्स हे आपले वरती ठेवणार आहे आणि हे असे असं मटेरियल आहे. तर मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण सगळं खतं वगैरे पांगून घेतलेले, पसरून घेतले बेडवरती आणि बेड थोडे सावरायला सुरू केलेले. आणि कालच्या दिवसात बेड सावरून आपण मल्चिंग पसरवलेलं आहे आणि थोडं ड्रिपचे जे काही पाईप्स होते ते थोडे व्यवस्थित केले, थोडे पेंडिंग आहे, ते आता जाणार आहे आम्ही करायला. आणि इथे असं रोपं कॅरेटमध्ये टाकतोय आणि लोड केलेले आहे तिथे आपण बघू शकता. हे बघा. स्वतः हे आम्ही पुढे घेऊन जाणार आहे आणि उरलेले जे काही ड्रिपचे पाईप्स होते ते सरळ करून घेणार आणि परत रिटर्न येताना कॅरेट घेऊन येऊ आणि परत अजून भरून घेऊन जाऊ, तोपर्यंत आपले मजूर येतील. तर चला शेतावरती भेटूयात.
बस बस. हम्म. बस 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 बस. खोचून दे. खोचू दे कोपऱ्याला कुठेतरी.
इथे आपण अशा प्रकारे प्लांटेशन सुरुवात केलेली आहे. मम्मी आता इथे प्लांटेशन करते आणि इथे आता अहिल्या प्लांटेशन करते.
हम्म. हम्म, ओके ओके, द्या लोटून माती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली लागवड झालेली आहे आणि आपण ड्रिप चालू केलेत.
तर आता आम्ही सगळ्या बागेत चक्कर मारणार आहे आणि चेक करणार आहे की व्यवस्थित सगळीकडे पाणी पडत आहे की नाही. तर एवढंच होतं मित्रांनो ब्लॉगमध्ये. कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.